असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रात थैमान घातलेल्या लंपी रोगानं आता पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. जनावरांच्या त्वचेवर गाठी वर्ण येऊन आतून पोखरणाऱ्या या रोगाचा राज्यातील काही गावांमध्ये प्रादुर्भाव दिसून येतोय. त्यामुळे शेतकऱ्यांसह पशुपालकांना चांगलीच धास्ती भरली आहे. यावर जनावरांना वेळीच प्रथमोपचार आणि लसीकरण करून घेण्याचा सल्ला पशुवैद्यकीय तज्ज्ञांकडून दिला जातोय. काय आहेत लंपीची लक्षणं पाहूयात. आजाराचा संसर्ग झाल्यास प्रथम जनावरांच्या डोळ्यातून व नाकातून पाणी येतं. लसिका ग्रंथींना सूज येते. सुरुवातीस ताप येतो. दुधाचं प्रमाण कमी होतं. चारा खाणे, पाणी पिणे कमी होतं. हळूहळू डोके, मान आणि यासह कास इत्यादी भागांमधील भागाच्या त्वचेवर दहा ते पन्नास मिमी व्यासाच्या गाठी प्रामुख्याने येतात. तोंडातील वर्णामुळे आजारी जनावरांना चारा खाण्यास त्रास होतो. डोळ्यातील वर्णामुळे चिपटे येतात. पायावर सूज येऊन काही जनावरे लंगडतात. कीटकांपासून होणाऱ्या लंपी त्वचा रोग हा गोवंश व म्हैस वर्गातील जनावरांना होणारा विषाणूजन्य त्वचा रोग आहे. लंपी स्किन हा पशुधनातील वेगाने पसरणारा संसर्गजन्य आजार असून पशुपालकांनी जनावरांना योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.